तहसील दातागंज से ठाकुर बात कर रहा हूँ.
सत्तावीस
आपको हमारा एक बार दिल से शुक्रिया, धन्यवाद जो आपने इस फोन लाइन।
मग स- तिथं कुठल्या इकडं बी आहेत ना मामा, इथं बी टोपण आहेत, ती वेगळे आहेत
उतना ही श्रोता चाहिए होते हैं इस कार्यक्रम के लिए.
मामा. इथं टोपण आहेत ती वेगळे आहेत, ती वेगळे आहेत म्हणून तिकडे ठेवल्यात.
हेलो फरमाइश जब मेरा कॉल तमन्ना पूरी हो जाती है और आप लोगों तक हमारी आवाज पहुंच जाती है. हर देश की सुरीली धड़कन है विविध भारती. तो विविध भारती के छप्पन साल जो पूरे हो चुके हैं, उन सभी श्रोताओं को एक ढेर सारा शुभकामनाएं और धन्यवाद.
मला तर एक करताना काय म्हणलं ना, नाही,
तो ये है एक सच्चे श्रोता की पहचान कि अगर वो रेडियो सुनता है, आकाशवाणी सुनता है या विविध भारती सुनता है, तो उसे पता होना चाहिए कि आकाशवाणी के नब्बे वर्ष पूरे होने जा रहे हैं.
बाहेर पैसे करत नाही काय? दोन अरे नाही का?
है ना? तो आकाशवाणी की आपके जीवन में क्या भूमिका रही, इसके बारे में भी बताइए. बिल्कुल बताएंगे मैम, जब आज मौका लगा है तो अपने दिल की सभी जो अंदर भावनाएं हैं वो जरूर व्यक्त करेंगे कि जो विविध भारती से हमें मिला है, जैसे कि मान लीजिएगा आज जो बोलने का
आता याला बडा किती आहे ना करायला ते वर्षाला किती वर आणि करायचं
कुठे सपलं सव्वीस
टैलेंट है सब विविध भारती
आणि नाही.
वाला त्याच सगळं की
के ही जरिए मिला है. पहले मैं बहुत
वर आहेत
कुठल्या सव्वीसच्या का मार्किंग केलेल्या का बिगर मार्किंगच्या?
आज मैं कहीं
बिगर मार्किंगच्या.
नहीं है, जो कुछ भी कहता हूँ अपने मन से ही कहता हूँ, अपने
बिगर मार्किंग संपल्या त्या संपल्या कदाचित. मार्किंगच्याच आहेत आता त्या, मार्किंगच्या संपल्यात काय तर कुठल्या मार्किंगच्या काय तर आहेत आहेत
मार्किंग आहेत वरती आहेत ना किती आहेत?
लई ते दहा बारा असते.
महिलाओं के लिए हमारी सखी सहेली जो कि
त्या बॉड्यानं काय केलं मला इथला दिला,
कुठल्या?
इथला दिला.
हमारी पत्नी का नाम है,
होय, इथल्या दिल्यात. तुम्हीच मागाडलाय, तुम्हीच मागाडलाय
गृह में रहती घरेलू जो
तिकडे आहेत की नाही?
इकडे
की चीजें हैं, तो छोटे छोटे
हा, त्याने घोळ केला मला इथला दिला.
मामा, तुम्ही मागडला. गो मी केला मान्य आहे, पण तुम्ही इथल्या द्या म्हणला पड्या.
आता आणि चार आहेत कवर, चार
अब
आहेत आहेत आहेत.
पाच कवर आहेत आणि बॉड्याच देते चार पाच.
खूबसूरत आवाज बदायूं में गूंज रही है लगातार
तेवढं मॅच केला घेऊन मग अनेक दिली मला.
दिलो ना,
सभी रेडियो चैनलों पर और
ये
ते एक एक दिलो ना.
इस प्रोग्राम को सुना जाता है. तो मूवी का नाम रहेगा संग्राम
ये
होय, आता दोन दिलो की तुला.
और इसमें बेहतरीन बेशक
एक बसवलं ना, ते नव ते माझं नाही, तुम्ही एकाला
हो. मैं कुछ ना बोल सकता हूँ प्रोग्राम.
मामा चाय घ्या.
सबसे पहले मेरी बात को मैंने बोल ही दिया सरता जी, उसके बाद मेरे बच्चे हैं तो
करेल
इकडचे जेवढ्या बॉड्या होत्या तेवढं कवर आज झालं.
तिकडच्या बॉड्या काढल्यामुळे गोंधळ आला.
नाही,
बाहेर रे.
मी सचिनला देऊन येतो.
इकडच्या बॉड्या
असं असं, बाहेर देऊन येतो मी. तुम्ही क्षमता काय घेता? क्षमताला द्या, मी आलो बाहेर.
इकडच्या ज्या बॉड्या दिली तेवढं कवर
मित्रांनो, लाईव्हला या के काय झाले? रामकृष्ण हरी माऊली, या चहा प्यायला. इधर ए फडफड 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 नकोस.
आणि एवढं
अजून पाहिजे? चला माऊली, या चहा प्यायला. हम भी पीछे नहीं हटेंगे सर.
कोल्हापूरला गेला येताना
या माऊली, चहा प्यायला या, चला.
मोठं मोठं
चला माऊली चहा प्यायला, चला चहा प्यायला या.
ते झाड नाही झालं ते.
नाही ना.
नाही
हां हां. कुठं आहे? ट्रान्सपोर्ट
काय गेली इकडे गेलं बाहेर.
या चहा प्यायला या, चला चला लवकर या चहा प्यायला.
तुझं काय हे
रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरी, चहा प्यायला या.
परवडते भाडं कमी आहे.
वन वॉचिंग झिरो लाईक. चला चहा प्यायला या, चला लवकर
ते चोरी कसं मध्ये येत नाही, कारण ते खायला नाही म्हणतात. आता ते चालू असते. ते आप माणसं त्यांची बाहेरचे हमाल लोक वगैरे बाहेरचे
गाड्या
घरात
या माऊली चहा प्यायला, चला लवकर चहा प्यायला या. चार जण.
जेवण करतात ना ती. एकदा गाडी आली रात्री बारा एकला दोनला गाडी लावत्यात आणि आज जेवण करून खातात.
भरून ठेवतात, खायला जातात.
त्यांचं कसं
ट्रान्सपोर्टमध्ये शक्यतो करून चोरी होत.
हा नाही
ट्रान्सपोर्ट
हरी माऊली रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा.
मुजरमध्ये मुजरच्या इथे चोरी होईल जास्त जाऊन हा चोरी एकदा दोनदा ठीक आहे.
किती मी जेव्हा त्या तोंडाचं कमीत कमी पाच वेळा तर ऐकलं.
मग जरा मध्ये मध्ये
तर स्वतःच्या लोकांना
चोरी झाल्या म्हणा, तुम्ही काय करणार आहे ना? तुमची मोटर तुम्ही काय करणार? बिल मी काय करू? कंप्लीट दिली फॉर्म मिळालं तर बघूया. असंच की
कुठे चोरी झाली मामा?
सीसीटीव्ही नाही बसवला मी सांगतोय, एवढं सापडत नाही.
आता माझा जुना माणूस
हा मामा, चोरी कुठे झाली?
हा हा कुठं नाही ती इच्छा असते आता जायचं मग ते चार साडेचार नंतर या म्हणला माझा तो, कारण मी असतो म्हणला दिवाणजी असतो.
चोरी कुठे झाली?
दिवाणजी चारला दोनला सुट्टी करतो चार, कारण ते कामगार येऊन सगळं तीन लावून
रामकृष्ण हरी माऊली या चहा प्यायला. काय चाललंय काय? कोणी जिना लाईव्हला?
मी आहे मारवाडी, ते मला लई दिवस झाले मारायला माझे बी काय
चला मित्रांनो या लवकर लाईव्हला या.
काय आपल्या हॉटेल
चला दोन जणांची वॉचिंग झिरो लाईक, दोन जणांची वॉचिंग झिरो लाईक. चहा प्यायला या चला.
दोन माणसं मिळाली तिथे पण अर्धी
लेमन टी
नाही, मी ते करणार सांगतो हे मोठं करणार.
कारण काय म्हणायचं, लय वेळ बोलतोय, लय नको बोलू नाही. मला झाड आणलं
लेमन टी, चला लेमन टी प्यायला, लेमन टी प्यायला.
ऑनलाईन बाहेर बोलायचं.
दोन जणांची वॉचिंग.
मी मागवलं ते बाहेर येऊन
व्हिडिओ बाहेर
मित्रांनो, चहा प्यायला या.
स्पेअर बी किती सध्या पुण्यामध्ये
देत आहे आणि सध्या वाणी जरी असलं तरी पण तुम्हाला देते.
लगेच येते. मजूर राहिली येतील तर दोन दोन हा तीन मिस्त्री दोन कुत्रा आणतो माहिती आहे एकदा एका पार्टीकडं एकदम दोन कुत्रा आणतात.
ठीक आहे.
गॅरंटी आहे तुझा. ती पार्टी म्हणाली हे काय तुमच्या म्हणाले आमच्यामुळे तुटले म्हणून सांगितले. त्याला सांगितलं तुटले पाठवून द्या म्हणे. दोन्ही पाठवून दिलं आणि दिला दुसरं म्हणजे आता बिल घातला आठ हजार. घ्या नाही त्या त्यात कसं काढताय.
होय, तसंच लागतं हो. मी ह्यातलं त्यात मिळ- मिळत झालं, ह्यात मिळालं नाही म्हणून गपचूप चालतं.
हा मामाचं दिला सर
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरे.
ते आम्हाला गेरबाजी ते माणूस बाहेर आप सेल कर दो, बढ़ा दो, बिल काम है.
सर्वजण संदरंग.
म्हणजे खाली आठ दिन पंधरा दिन बोलो तुम्हारी बुकिंग तयार हम सेल करो
आज पालखी, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज जेजुरीमध्ये काय तर
म्हणते ते आमचाच उठलाच तरी ते बाहेर म्हणतो
आज जेजुरीत मुक्काम, उद्या मग तिथनं निघणार.
हे करा बाहेर काय करते
जेजुरीतून उद्या हे होणार.
बाहेरचं फॉलोअप माहिती आहे, सगळं नॉलेज माहिती आहे, त्यामुळे
जेजुरीत आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं स्वागत होणार.
कव्हर करू शकते हो, पण बाहेरचं माणसाचं बोलणं आणि उत्तर म्हणा किंवा त्यांना जे उत्तर द्यायचं असेल म्हणजे बराबर बोलावं लागतं, ते हे होत नाही.
पालखी आज तिथं मुक्कामी राहणार. तिथून उद्या आपलं पुढे जाणार.
समोर आले की
आपण पंढरपूरमध्ये पालखी यायच्या आधी एक दोन दिवस जायचं तिथं पंढरपूरला. वाखरीचा रिंगण सोहळा बघायला जायचं आपण सर्वजण.
फोटो काढ
कोण कोण येणार रिंगण सोहळा बघायला सांगा.
किती झालं त्याचं? दोन वर्ष झालं मागं लागलो घराचं पाठवा रे घरात तू याच्या अगोदर चालू आहे पाठव काय होत
येण्याचं एक अहो, याचं प्रोडक्शन हे स्वतःच स्टेटस ठेवलं, स्वतः ठेवत नाही.
होय ते काय नाही तर आले
फुल मार्केट आहे, आपण स्वतः ठेवायला तर पाहिजे पहिला.
काय बघत मोबाईल मध्ये असते जेवायला मोबाईल काय एवढं मोबाईल.